काय सांगाल?
अ, मी रवींद्र पाटील, राहणार शिगाव, तालुका वाळवा. मी माझ्या काही वैयक्तिक कामानिमित्त अ, पुणे या ठिकाणी माझ्या गावाहून गेलो होतो. तर अ, त्यानंतर परत ते सव्वीसला तारीख या दिवशी आम्ही पुण्याहून परत गावी जात असता राजगड पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्ही आलो असता जेवण्यासाठी राजगड अ, हॉटेल या ठिकाणी थांबलो होतो. तर त्यानंतर आम्ही जेवून इथून बाहेर पडलो आणि नजर चुकीनं आमची थो अ, गाडीची पा- पाठीमागची डिक्की बंद करायची राहून गेली आणि त्या डिक्कीमध्ये माझ्या मिसेसची पर्स होती. त्यामध्ये मोबाईल आणि दागिने असा आणि प- रोख रक्कम असा ऐवज होता. आणि ते आम्ही परत अ, जात असता गावी रस्त्यामध्ये ते गहाळ झाले. त्यानंतर आम्ही गावी पोचल्यानंतर आमच्या ते लक्षात आलं की तो ऐवज पडलेला. त्यानंतर परत आम्ही रात्री दोन पहाटे दोन नंतर परत पाठीमागं आम्ही राजगडला आलो. राजगड हॉटेलवरती येऊन आम्ही तेथील C C T V footage check केलं, तर त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये आम्हाला ती पर्स इथंपर्यंत आमच्यासोबत असलेली आढळली. त्यानंतर आम्ही जाताना रस्त्यात कुठेतरी घाळ झाली म्हणून राजगड पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्या तक्रारीची <clears throat> सकाळी आम्हाला अ, नाना माने म्हणून पोलीस होते या ठिकाणी, अ, नाना मदने यांनी, तर त्यांनी आमची दखल घेतली तात्काळ आणि पी आय साहेब गवळी यांना कॉल करून ते आमचा मोबाईलचे लोकेशन तपासण्यास आम्ही मदत केली आणि लगेच तात्काळ त्यांनी तपास करून त्यांची सगळी यंत्रणा कामाला लावली आणि आमची पर्स ज्या लोकांना सापडली होती ते त्यांचं लोकेशन सांगोला या ठिकाणी आढळून आलं.
तक्रार लगेच घेतली तुमची? मधनं.
ते आढळल्यानंतर इथून साहेबांनी तात्काळ त- त्यांचे संबंधित लोकांना पाठवून ते तिथला ऐवज सगळा त्या लोकांच्याकडून ताब्यात घेतला. त्या लोकांनी त्यांना चांगलं सहकार्य केलं. त्याबद्दल मी राजगड पोलीस स्टेशनचे पी आय आणि त्यांचा सर्व स्टाफ यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
याकरता किती वेळ गेला, किती तासामध्ये कामगिरी केली?
साधारण एक दोन अडीच तासामध्ये त्यांनी सर्व तपास करून ऐवज हस्तगत केला.
अं, राजगड पोलिसांबाबतीत काय म्हणतात?
एकदम उत्कृष्ट सेवा त्यांनी आम्हाला दिलेली आहे. त्यांनी आम्हाला स्वतःच त्यांच्या आम्ही इतकं भिलो भिलेलो असताना त्यांनी आम्हाला मॉरल सपोर्ट दिला. त्यानंतर आम्हाला त्यांनीच बाहेर पडताना इथून चहा पाजून आम्हाला इथून बाहेर सोडलं तपास पूर्ण झाल्यानंतर आणि त्यांनी आम्हाला एक- एकदम चांगलं सहकार्य केलं. त्याबद्दल त्या सर्वांचा आम्ही आभार मानतो. धन्यवाद.